नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी नुकसानीचा आढावा घेतला. हदगाव, अर्धापूर, नांदेड आणि लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी पिकाची पाहणी केली. शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. पूल, रस्ते आणि विहिरीची पाहणी करून मदत त्वरित मिळेल असे आश्वासन दिले. जिल्हा प्रशासनाला पंचनामे, वीज पुरवठा, रस्ते व पूरनियोजन यावर तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले.
नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडून शेतपिकाचं किंवा इतर शासकीय मालमत्तेचं किंवा अनेक खाजगी मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. दिवसभर आम्ही सन्माननीय आमदार महोदयांना सोबत घेऊन दौरा केला. प्रशासनाचे जिल्हाधिकारी आणि हे सुद्धा टीम आमच्यासोबत होती आणि शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन आम्ही आढावा घेतलेला आहे. सर्वप्रथम तर मी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याचं कौतुक करेन की अतिशय या सर्व परिस्थितीमध्ये त्यांनी प्रशासनाच्या सर्व यंत्रणेला सोबत घेऊन एक चांगलं हाताळलेली आहे परिस्थिती आणि शासनाला वेळोवेळी हे सर्व प्रस्ताव पाठवलेले सुद्धा आहे आणि आता उर्वरित सुद्धा त्यांच्याकडे तयारी.